अडावद येथे श्री दिनदयाल उपाध्याय जी यांची पुण्यतिथी श्रद्धाभावाने साजरी. भारतीय जनता पक्षाचे विचारवंत नेते व राष्ट्रसेवेसाठी आयुष्य अर्पण करणारे पंडित श्री दिनदयाल उपाध्याय जी यांची पुण्यतिथी अडावद येथे श्रद्धाभावाने साजरी करण्यात आली. यावेळी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थितांनी अभिवादन केले व त्यांच्या कार्याचा स्मरणोत्सव केला. कार्यक्रमास अडावद येथील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये राकेश दादा पाटील, हनुमंत महाजन, संदीप महाजन, कमलेश चौधरी, भूषण पांचोली, निवृत्ती कोळी, सागर महाजन, मोहन माळी, मनीष अडावदकर, धीरज भाट, संदीप खंबायत, हर्षल महाजन, भावश्या भोई, कोमल खंबायत, संजय वाघ, विजय पाटील, महेश पाटील, सुरेश चौधरी, प्रकाश महाजन, कुणाल चव्हाण तसेच ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वक्त्यांनी श्री दिनदयाल उपाध्याय यांच्या एकात्म मानववाद या विचारसरणीचा उल्लेख करत त्यांच्या तत्त्वज्ञानाचे आजच्या काळातही महत्त्व अधोरेखित केले. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकासाची गंगा पोहोचविण्याचा त्यांचा विचार सर्वांनी आत्मसात करण्याचे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी त्यांच्या कार्यापासून प्रेरणा घेऊन समाजहितासाठी कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रम शांततेत व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला.